एकोणीसशे चौसष्ट साली भारतात सोन्याचा दर फक्त त्रेसष्ट रुपये तोळा होता. तेव्हापासून ते आतापर्यंत सोन्याच्या किमतीत वाढच झालेली आहे. एकोणीसशे चौसष्ट सालचा सोन्याचा दर आणि सध्याचा सोन्याचा दर पाहून तुम्हाला हा फरक समजेल. हे दर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. तर वर्ष एकोणीसशे पन्नास एकोणीसशे पन्नास साली नव्याण्णव रुपये प्रति दहा ग्रॅम सोन्याचा भाव होता. तर एकोणीसशे साठ साली एकशे अकरा रुपये होतं. तर पुढे पाहिलं तर एकोणीसशे सत्तर साली एकशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅम सोन्याची किंमत होती. तर एकोणीसशे ऐंशी साली एक हजार तीनशे तीस रुपये होतं. पुढे जर पाहिलं तर एकोणीसशे नव्वद साली हीच किंमत तीन हजार दोनशे झाली. तर दोन हजार साली चार हजार चारशे रुपये प्रति दहा ग्रॅम सोनं होतं. तर दोन हजार दहा मध्ये अठरा हजार पाचशे रुपये प्रति दहा ग्रॅम सोनं झालं. त्यानंतर सोन्याने उच्चांकी गाठत दोन हजार वीस मध्ये हेच सोनं पन्नास हजार रुपयांवर झालं. तर मागच्या पाच वर्षातील सोन्याचे वाढते भाव काय होते तेही पाहूयात. दोन हजार वीस साली सोनं पन्नास हजारांवर होतं. त्यानंतर पुढे दोन हजार एकवीस मध्ये हीच किंमत अठ्ठेचाळीस हजार नव्याण्णव रुपये इतकी झाली. तर दोन हजार बावीस मध्ये सोनं पंचावन्न हजार रुपयांवर गेलं. दोन हजार तेवीस मध्ये हीच किंमत त्रेसष्ट हजार दोनशे तीन रुपयांवर गेली. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये सोन्याचे भाव हे अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पंचेचाळीस रुपये इतकं होतं. त्यानंतर दोन हजार पंचवीस म्हणजेच आजच्या तारखेला सोन्याचा भाव हा सत्त्याण्णव हजारांच्या वर गेलाय.